नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा आवडतं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. आज पिंगळी बुद्रुक या ठिकाणी आलोय. अं, दिनांक दोन सहा दोन हजार चोवीस, भव्य दिव्य एक आदत एक बैल एक दुसरा एक बैल मैदान आहे, मौजे पिंगळी बुद्रुक, तालुका माण, जिल्हा सातारा. तर त्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलोय. मैदानाची रूपरेषा, मैदान कसं आहे, पल्ला किती आहे, काय कसं नियोजन आहे यात्रा कमिटीचं, एकंदरीत जाणून घेणार आहोत. या मित्रांनो, जसं तुम्हाला बोललो, आपल्यासोबत यात्रा कमिटी ग्रामस्थ मंडळ पिंगळी बुद्रुक या ठिकाणी उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ मैदानाचं नियोजन कसं आहे. अल्ताबाई आहेत आपल्यासोबत. अल्ताबाई, अं, काय नियोजन, कशी रूपरेषा आहे तुमच्या अं, दोन तारखेच्या मैदानाची?
हे पर्व दुसरे आहे. आता पिंगळीचं पिंगळी बुद्रुक ही यात्रा द म्हणजे आ- ह्या मैदानाचं दुसरं वर्ष लागोपाठ अ, मैदानचं हे करत आलेलं आहे आणि गे- गेल्या वर्षीपेक्षा ह्या वर्षी बी मैदानाला अ, चांगलं मैदान म्हणजे एक नंबर अ, शोभा येईल. आणि प्रथम बक्षीस अ, ह्या मैदानाचं ए- एकाहत्तर हजार आहे. द्वितीय बक्षीस अ, एक्कावन्न हजार, तृतीय बक्षीस एकतीस हा आणि चतुर्थ बक्षीस अ, एकवीस हजार.
एकतीस एकवीस अकरा सात पाच. एकवीस हजार, म्हणजे आपले सिरियल जसे आहे तसे.
हा सिरियल काय ह्याच्याप्रमाणे. आणि ह्यात कोणताही अ, मैदानाला गालबोट लागणार नाही ह्या मैदानाला पिंगळीच्या.
बरं, दुसरी गोष्ट आता अर्थात अं, बक्षीस तर तुम्ही ठीक आहे म्हणजे सिरियल ठेवलेली आहे, परंतु गाडी कमी जास्त आली ही बक्षीस सगळे रितसर देणार का?
हम्म. हा, ह्या मै- ब- जे आता बक्षीस मै- मैदानात कमिटीने ठेवलेलं आहे ते मग एक रुपया कमी नाही, एक रुपया जास्त नाही, हाय ते बक्षीस अं, देणार आम्ही.
गाडी किती पण येऊ द्या,
गाडी किती बी होऊ द्या, दहा गाड्या आल्या तरी तेवढंच बक्षीस.
फायनल करायची तुम्हाला.
फायनल होणारच.
काय होते बऱ्याच ठिकाणी बघतोय आपण आता दहा तारखेपासून तर आता दुसऱ्या बंदीच आहे, परंतु अं, चालूला आता आपण बघतोय बऱ्याच ठिकाणी की बक्षीस दाखवलं जातं एक आणि गाड्या फायनल झाल्यानंतर काहीतरी कमिटीचा गोळ किंवा काय होतं आणि ते बैलगाडी मालकांना कुठं बक्षीस भेटत नाही. त्या हिशोबाने मी तुम्हाला विचारलं की बक्षीस रितसर दिले जाणार का? अं, पल्ला किती साधारणतः सागर, पल्ला किती फूट आहे?
हजार फूट आहे.
हजार फूट. आता उराडीच आपलं रान आहे, पाऊस आला तरी काय मैदान बंद होणार नाही, तर उराडी रान आहे, चांगला पल्ला आहे.
हां. चालू
पण अं, माझ्या मते तुम्ही खाल्लं शंभर फूट पल्ला कमी करावा.
करतो.
मित्रांनो आल्या आल्या सांगितलं सागरला, कारण सागर पण बैलगाडीत असतो रोज, अल्ताफ असतात. जरा उराटे पल्ला एक नंबर आहे, म्हणजे फाटी चांगली आहे, कटनाची फाटी आहे, कुठं दगड नाही काय नाही, रान व्यवस्थित आहे. हातात माझ्या फुटे बारा बारा तेरा फूट फाटे हातात, त्यामुळे बायला म्हणजे पळायला काय अडचण येणार नाही खोंडांना. फक्त जरा उराटीचं रान असल्यामुळे मी कमिटीला विनंती केली की शंभर फूट खालनं पल्ला कमी करा, तर कमिटीने ते मान्य केले, खालनं शंभर फूट पल्ला कमी करणार आहेत. आणि रान पुढं थांबायला वगैरे काय अडचण नाही का सागर?
काय सुद्धा अडचण नाही.
आसपास विहीर वगैरे काय?
काय नाही, इथं विहीर बीर नाही, काय नाही.
अं, साधारणतः आता बॅरिगेट किती दोन्ही साईडनं?
दोन अडी अडीचशे.
अडी अडीच साडे
अडीचशे अडीचशे फूट, म्हणजे दोन्ही साईडनं बॅरिगेट आले अडीचशे अडीचशे फूट.
हां.
पुढं थांबायला पण रान म्हणजे मोकळं आहे, माळच आहे, इथं काय कुठं विहीर वगैरे असं काहीच नाही ना, अडचणीची बाजू काय नाही.
अडचणी बाजू काय
आणि पल्ला महत्वाचं फाटी चांगले, फाटीचं वैशिष्ट्य म्हणजे काय माहितीये का, जरी पाऊस आला पडत्या पावसात म- अं, मैदान चालणार आहे, अं, कटनाला रान असल्यामुळे काय अडचण नाही. आणि म, बाजूच्या साईडला पलीकडे सुद्धा माळच आहे, त्यामुळे काय जरी एखादी गाडी बाहेर आता आता दुसरा म्हणलं जरा एखादी गाडी बुसते ते किंवा बाहेर जाते ते, बाहेर गेली तरी कुठं आसपास विहीर वगैरे काय नाही. सागर, आपली ही अं, यात्रेचं मैदान आहे तुमच्या पिंगळीचं, ही गाडी म्हणजे बक्षीस रीतसर ओळख वशीला काय चालणार का?
नाही नाही, तसलं काय चालणार नाही. वशिला बाजी काय चालणार नाही.
वशिला बाजी
कोण पण असू द्या, काय असेल ते पारदर्शक, कुणावर अन्याय नाही काय नाही, ओळख वशीला पाहुणा रावळा.
कोण पण असू दे, रीतसर मैदान होणार. अन्याय कोण सुद्धा नाही पाहुणार
तसलं काय सुद्धा
कारण
बघितला जाणार
नाही.
यात्रा कमिटी म्हटलं का नाही तुमच्याच नाही, सगळीकडे ते पाहुणा रावळा कुठेतरी मित्र संबंध येतात, म्हणून हे महत्वाचं काय विचारायचं, कारण बैलगाडी मालक एक यात्रेचं मैदान म्हणून खेळा येतात आणि यात्रेच्या मैदानामध्ये जर कुठं ओळख लागली किंवा वशील लागला तर ते मैदानाची रूपरेषा बघितली. अं, दुसरी गोष्ट, आता पल्ला आहे तुमचा अं, नऊशे फूट, आता म्हणजे शंभर फूट तुम्ही कमी करणार आहे. अं, साधारणतः म्हणजे असं गावगट किंवा डायरेक्ट फायनल गाडी असं काय का?
नाही. गा डायरेक्ट गाडीचा काय विषय अजून मा- मांडला नाही, ती बघू नंतर.
बर, म्हणजे ते मैदानात आल्यावर तुम्ही सांगणार का तसं?
गावगट आहे का?
हा,
गावगट आहे का?
आदतचा गावगट आहे.
अवघड.
ती मीटिंग झाल्यानंतर ती.
कमिटीचं ठरल्यानंतर त्या टायमिंगला होऊन जाईल ते.
हा.
पण अं, च- मी चालूला काय विचारतो, म्हणजे जे आपली तुमची रूपरेषा माहिती मा- बैलगाडी मालकांना मिळावी की तुमचं कसं नियोजन आहे ना, तर काय होतं
गावगट एक होईल.
मैदानात गावगट एक होईल.
गावगट होणार आहे आदतचा.
हा, गावगट एक होईल.
ठीक आहे, म्हणजे मित्रांनो गावगट होणार आहे त्यांचा आदतचा. आदतचे बैल आहेत त्यांच्या गावात खोंड आहेत, त्यामुळे गावगट होणार आहे. आणि राहिला बाकीचा बक्षीस वगैरे ते म्हणले तरी रीतसर आहे, कोणावे अन्याय ओळख वशिला नाही, रीतसर पारदर्शक मैदान आहे. लाईव्ह प्रक्षेपण P three Pawan Yadav Yerole P three live YouTube channel या ठिकाणी लाईव्ह प्रक्षेपण आहे. दुसरी गोष्ट, आसपास कोणत्या बाजू समालोचक कोण कोण आहेत?
समालोचक श्रीमंत निकम जाम आणि प्रताप तात्या जांजूरणे तडवळे.
तडवळे. समालोचक मध्ये श्रीमंत निकम आहेत जामचे आणि प्रताप ताते आहेत तडवळे. तर एकंदरीत मैदान पूर्ण तयार आहे. आता फाटीवरती आलेलो मी, कुठं काय थोडीफार कुठं काय अडचण वाटत असेल तर कमिटीची आता सगळी तरुण वर्ग देखरेख चाललेली, साफसफाई चालली मैदानची बऱ्यापैकी, म्हणजे नव्याण्णव टक्के मैदान तयार, फक्त बॅरिगेट आणि मंडप लागायचा राहिलाय. बाकी फाटी वगैरे ओके केलेले. फाटीचा व्हिडिओ आपण स्टार्टलाच बघितला असेल. त्यामुळे येत्या दोन तारखेला मौजे पिंगळी बुद्रुक, तालुका माण, जिल्हा सातारा या ठिकाणी येऊन यात्रेच्या मैदान शोभा वाढवा. पुन्हा एकदा विचारतो मी तुमच्या समोर कमिटीला, मैदान रीतसर पारदर्शक होणार ना?
हा, होणार होणार, काय अडचण नाही.
काय ओळख वशील अजिबात नाही ना?
काय नाही, पाहुणा रावा बघितला जाणार ना.
कारण काय होतं, आपण मुलाखत घेतो कशासाठी, तर बैलगाडी मालकांना तुमच्या कमिटीचं नियमावली कळावी, नाहीतर काय होतं
तर गट चिठ्ठी सेमी फायनल सगळे चिठ्ठ्या पार
बैलगाडी मालकांची असते,
हा, सगळ्या बैलगाड्यांच्या मालकांच्या हस्तेच होणार.
बैलगाडी मालकांच्या हस्ते होणार आहे.
म्हणजे कोणाचं ओळख नाही काय नाही चिट्ट्याला,
काही सुद्धा चालणार नाही.
काय नाही हो, कोणाचा ओळख नाही वशी.
पाहुणा रावळा नाही काय नाही, ज्या बैलगाडी मालकाला वाटेल ते याचन भरणीतनं चिठ्ठी काढून द्यायची, म्हणजे तो ओळख नाही काय नाही, सगळ्याला एक समान न्याय भेटणार आहे. बक्षीस रीतसर दिले जाणार. आणि मैदान किती वाजता चालू करणार आहे?
सकाळी नऊ वाजता मैदान चालू.
नऊला.
पहिला फेरा नऊ वाजता पळायला जाईल खाली.
बर, म्हणजे बैलगाडी मालकांनी लक्ष द्या, नऊला काय जात नाही आता चालूला, कारण आता आपण रोज मैदानावरती आहे, एक दहा साडे दहा वाजतात.
फायनलच्या
परंतु माझी एक बैलगाडी मालकांना विनंती राहील की आपण होता वेळ लवकर या, कारण लवकर आला तर उजेडात फायनल होतो आणि बैलांना त्रास नाही, कमिटीला बक्षीस द्यायला त्रास नाही. फायनल झाला, कमिटी मोकळी, उजेडात तुम्ही पण मोकळं, त्यामुळे अडचणीची बाजू होत नाही. आणि सहकार्य करून लवकर या. अजून काय आव्हान करा सागर तुम्ही बैलगाडी मालकांना?
प्रत्येक बैलगाडी मालकांना एवढीच विनंती आहे, सर्वांनी लवकर यावे आणि लवकर नोंद करून घ्यावे.
कमी
मैदान आपल्याला उजेडात पार पाडायचं आहे, एवढीच अपेक्षा आमची. महालक्ष्मी केसरी दोन हजार चोवीस फायनल हा
फायनल फायनली होणार.
या मैदानाचं वैशिष्ट्य असं आहे
होणारच.
हा
की तीन वर्षात एक बार यात्रा येते आमची.
बर,
तीन वर्षात यात्रा आल्यानंतर ह्या ज्या मैदानात जो बैल अं, गुलालात राहील तो तीन वर्षे कायम गुलालात राहत राहतो.
हे वैशिष्ट्य आहे गावचं, म्हणजे महालक्ष्मी देवीची कृपा आहे नक्की.
वैशिष्ट्य आहे या गावचं. महालक्ष्मी देवीची कृपाच आहे ते.
बघा मित्रांनो, एक यात्रेचे मैदान आपण जे म्हणतो ना, त्याच्या मागे हे अशा काहीतरी पार्श्वभूमी असतात की अं, आता प्रत्येक गावची एक परंपरा किंवा एक जागृत देवस्थान असतात, त्यापैकी आता ह्यांनी सांगितलं महालक्ष्मी देवीच्या यात्रेनिमित्त, आणि इथं गुलाल घेणारा त्यांनी सांगितलं तीन वर्ष गुलाला तर राहणार, म्हणजे पुढच्या यात्रेचं मैदान होतोपर्यंत ते गुलालातच
जागृत दिवस.
कायम राहणार.
राहणार. हे एक वैशिष्ट्य असतं. एक भगवंताची कृपा असते, आशीर्वाद असतो. तर मा येत्या दोन तारखेला लवकरात लवकर मैदानावरती उपस्थित राहून यात्रा कमिटीला विन सहकार्य करून वेळेत नोंद करा. वेळेत नोंद झाली तर यात्रा कमिटीला सुद्धा वेळेत गाड्या किंवा समालोचकांना, झेंडा पंचांना अडचण येणार नाही, जेणेकरून लवकर गट होतील, सेमी आणि फायनल उजेडात होईल आणि रीतसर पारदर्शक मैदान होईल. याकडे सर्वांनी लक्ष द्या. बाकी सागर, संघटनेच्या नियमानुसार आपलं सगळं मैदान ना, शासनाच्या संघटनेच्या नियमानुसार, त्यात काय बदल नाही.
हा, सगळं नियम शासनाच्या नियमानुसार. त्यात काय बदल?
नक्कीच, म्हणजे जे संघटनेनं किंवा शासनाने नियम घालून दिले आहेत, आपण परमिशनला जातो किंवा प्रांत ऑफिसला याला, ते शासनाने जे नियम लागू केले आहेत ते नियमानुसारच मैदान होणार आहे, त्यात कुठलाही फेरबदल नाही. आणि बैलगाडी मालकांनी सहकार्य करा, जेणेकरून ओळख वशिला लावायचा कोणी प्रयत्न करू नका. कारण रीतसर मैदान कमिटीने सांगितलं इथं ओळख वशिला चालू दिला जाणार नाही कुठल्याही प्रकारचा. त्यांना त्यांच्या गावचं नाव करायचे, महालक्ष्मी देवीच्या यात्रेचं मैदान आहे, त्यांना त्यांच्या गावचं नाव मोठं करायचे. ते मैदान पैसे कमवाय नाही की फक्त फायनल झाला पाहिजे आणि आपल्या गावच्या यात्रेच्या मैदानाचं नाव राहिलं पाहिजे की बाबा पिंगळीमध्ये मैदान झालं, रीतसर पारदर्शक मैदान झालं. या अनुषंगानंच आपण सुद्धा उपस्थित राहून यात्रा कमिटीला सहकार्य करा. बैलगाडी मालकांना काय सांगाल आता येत्या दोन तारखेला तुमच्या गावचं मैदान आहे, काय सांगाल?
येत्या दोन तारखेचं जे मैदान आहे ते सकाळी नऊ वाजता सुरू करण्यात येणार आहे. त्याच्यात बदल होणार नाही, त्याच्या अगोदर पण नाही, नंतर पण नाही. नऊ करेक्ट नऊ वाजता चालू होणार आहे. त्याच्यानंतर येणारे जे गाडा मालक असतील किंवा व्यावसायिक असतील, कुणावरही इथं अन्याय होणार नाही आणि मैदानाला शक्यतो गालबोट लागेल असं कोणी वर्तन करू नये अशी यात्रा कमिटीची विनंती आहे.
नक्कीच, रीतसर पारदर्शक सगळं.
आणि मी सर असं आणि पारदर्शक असं मैदान होणार आहे. पार्शालिटी चालणार नाही, वशिलाबाजी वगैरे तसलं काही चालणार नाही.
नक्कीच,
फायनल हा शंभर टक्के होणार आहे आणि उजेडात होईल. तुमचं सहकार्य लाभलं तर शंभर टक्के उजेडात होईल.
म्हणजे बैलगाडी मालकांनी पण सहकार्य करा. आणि येत्या दोन तारखेला मौजे पिंगळी बुद्रुक, तालुका माण, जिल्हा सातारा, गावातनं रोड याला वरती डायरेक्ट वस्ती कुठली आहे? निनाम वस्ती म्हणून आहे, इनाम इनाम वस्ती आहे.
इनाम.
गावातनं तुम्ही पिंगळी गावात घुसला, शिंदे बुद्रुक रोडलाच रोडलाच मैदान आहे लागून डांबराला, त्यामुळे कुठं तुम्हाला हुडका लागणार नाही.
शिंदे बुद्रुक.
आणि यात्रा कमिटीला माझी विनंती आहे की तुम्ही ठिकठिकाणी जिथनं गाड्या येतात त्या ठिकाणी झेंडे लावावे, जेणेकरून बैलगाडी मालकांना किंवा फकीने निशाण टाकलं तरी चालेल, जेणेकरून बैलगाडी मालकांना रस्ता गावा अडचण येणार नाही. तर येत्या दोन तारखेला बहु मोठ्या संख्येने उपस्थित राहून महालक्ष्मी यात्रेनिमित्त जे मैदान आहे पिंगळीचं, त्या मैदानात शोभा वाढवा एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं, लक्ष्मीच्या नावानं चांगलं.